नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला आजचा विषय कळलाच असेल की मी कशावर बोलणार आहे. तर बघा, मला एक दोन वेळेस जे अनुभव आले आणि त्यातून मला या टॉपिकवर बोलावं असं वाटलं, म्हणून मी हा विषय आज तुमच्यासमोर शेअर करते. तर बघा, एक विधवा स्त्री, तिचे आपल्या समाजात असणारे स्थान हे आधीपासूनच चालत आलेलं एक युद्ध आहे आणि ते युद्ध त्या स्त्रीचं स्वतःशी पण आहे, समाजाशी पण आहे. जेव्हा एखाद्या स्त्रीचा पती त्याचा देहांत होतो तर तेव्हा तिने स्वतः ही परिस्थिती ओढवून घेतलेली नसते. ते तिचे दुर्दैव म्हणून तिला आता या सगळ्या गोष्टींना सामना करावा लागत असतो. आणि अशा वेळेस एक समाज तिच्या जर पाठीशी व्यवस्थित उभा राहिला तर खरंच या स्त्रियांचा खूप मोठा सन्मान आपल्या समाजात व्हायला लागेल. एखाद्या अचानक आलेल्या परिस्थितीचा तिला सामना आता करावा लागणार असतो आणि त्यावेळेस तिने स्वतः कसं वागावं हे तिने तिचं ठरवायचं असतं. हा माझं पहिलं म्हणणं आहे. कारण आपण ज्या सगळ्या स्त्रिया आहे ना, ह्या खूप इमोशनल असतो. बघा, एखाद्या समाजामध्ये किंवा एखाद्या आपण वावरत असताना एखाद्या पुरुषाबद्दल म्हणजे पुरुषाची जर बायको वारली तर त्यावेळेस त्याचं तेरा दिवसानंतर लगेचच एका महिन्यात वगैरे लग्न करून देतात का? तर त्याचे जेवणाचे हाल होणार आहेत, मुलांचे हाल होणार आहेत, मुलांना कोण सांभाळणार? तर अशा गोष्टींमुळे आणि इकॉनॉमिकली तो स्टेबल असतो, त्यामुळे त्याने दुसरी बायको आणली तरी काहीही कोणाला हरकत नसते. मात्र तेच विधवा स्त्रीच्या बाबतीत म्हणायचं झालं तर तिला तिथनंपासनं सुरुवात होते की आता हे पुढचं जे गणित आहे ते कसं मांडणार मी आयुष्यात. मला तरी वाटते की अशा वेळेस खूप घाबरून न जाता मैत्रिणीनं तुम्ही स्वतः तुम्हाला काय वाटतं हे बघा. लोकं तुमच्या दुःखात नसतात, सुखात नसतात, त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करायला शिका. कारण तुमची जी छोटी छोटी मुलं आहेत ती तुमच्यावर डिपेंड असतात. तुम्ही जर हसत राहिलात, खुश राहिलात तर तुमची मुलंही खुश राहणार. मात्र जर तुम्ही आ नेहमीच दुःखात राहिलात तर मुलांच्या मनावरही तसेच म्हणजे रेखाटे किंवा ते जे इम्प्रिंट्स म्हणतो आपण ते तयार होतात आणि तेही दुःख आणि या गोष्टींमध्ये परत इन्व्हॉल्व होत जातात. त्यांच्या मनावरही तसेच निगेटिव्ह इम्पॅक्ट व्हायला लागतात. म्हणून आपण आपल्या मुलांसाठी आनंदी राहायला शिकलं पाहिजे, हीच पहिली टिप्स मी तुम्हाला देईल. दुसरं म्हणजे अशा स्त्रिया म्हणजे ह्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या काय करतात, एखादा लग्न समारंभ असेल किंवा गेट टुगेदर असेल, त्या भजनी मंडळात असतील किंवा एखादा त्यांचा ग्रुप असेल ज्यामध्ये त्या म्हणजे वर्ष द दरवर्षी त्या फिरायला जातात किंवा मजा करतात मैत्रिणीसोबत. त्यांचा जेव्हा हजबंड होते तेव्हाही त्या गोष्टी करत असतात. पण अचानक त्याच्या मृत्यूमुळे जेव्हा एखाद्या वेळेस त्यांना अशा समारंभात किंवा अशा पार्टीत गेट टुगेदरमध्ये बोलवलं जाते तेव्हा तुम्ही खूप वेळा विचार करता की खरंच या याच्यामध्ये मी जायला पाहिजे की नाही, हा समारंभ मी अटेंड करायला हवा की नको. कारण आपल्या मनात स शंका येतात किंवा आपल्या मनात खूप प्रश्न येतात की मला कोण काय म्हणेल, अजून तर एकच महिना झाला आहे आणि मस्त फिरती आहे, किंवा अजून तर चार पाच महिने झाले तर ही लागली फिरायला, मंदिरात जायला, भजनात वगैरे इंटरेस्ट घेते आहे. कधी कधी एक उदाहरण मला असं दिसलं होतं की एका स्त्रीचं जेव्हा असंच दुर्दैवी तिच्या म्हणजे मिस्टरांचं निधन झालं, तर तेव्हा तिने ना घरातल्या ज्या कुंड्या वगैरे होत्या, त्या करोनाचा काळ होता आणि घरात ज्या कुंड्या वगैरे आपण झाडं लावतो तर त्या सगळ्या बाहेर होत्या, घरही मोठं होतं तिचं, तर तिने स्वतः त्या कुंड्या रंगवल्या, त्याला छान डिझाईन, म्हणजे ती हुशार होती आणि तिने ते कलरिंग वगैरे करायचं ती मन अडकवण्याचा प्रयत्न केला. पण बघा समाज कसा असतो ना, तिने तिचं मन अडकवण्याचा प्रयत्न केला पण लोकं म्हणायला लागले, अरे बघा किती खुश राहते, किती तिने स्वच्छ केलं आहे, साफसफाई सुंदर, म्हणजे तिला खूप आनंद झाला आहे असं लोकांना म्हणायचं होतं. पण अक्षरशः मला या गोष्टीचं वाईट वाटलं की जेव्हा ती स्वतः या परिस्थितीत झुंजत असते तेव्हा आपण जाऊ तर शकत नाही, पण तिने जर तिचं मन कुठेतरी गुंतवायला सुरुवात केलं तर आपण लगेच त्याला विरोध करायला मात्र पुढे असतो. तेव्हा अशा लोकांचा विचार न करता आपण आपल्या मनाला जे आवडेल, जे आपले छंद असतील, ज्या गोष्टी आपल्याला कराव्या वाटत असतील, म्हणजे फिरायला जाणं, भजनं करणं, मंदिरात जाणं किंवा वेगवेगळे चांगल्या गोष्टी असतील आपल्या आयुष्यात, सायकलिंग, कोणाला स्विमिंग आवडतं, साय सायकलिंग आवडतं, तर अशा गोष्टी त्यांनी नक्की कराव्या. जे छंद असतील ते जोपासावे आणि मेन म्हणजे व्यवस्थित पॉझिटिव्ह वेनी आपल्या आयुष्याला सामोरं जावं. आणखी एक गोष्ट सांगू इच्छिते, म्हणजे जेव्हाही एखादा अशी परिस्थिती निर्माण होते तर ती स्त्री विचार करते तिच्या राहणीमानाबद्दल, कारण आपल्या समाजामध्ये हा रंग घालू नको, हे कपडे घालू नको, सा म्हणजे साडीचा रंग असेल, बांगड्यांचा रंग असेल, कुंकू लावू नको, अशा वे विविध गोष्टी म्हणजे मंगळसूत्र असेल, तर अशा गोष्टींसंबंधित आपल्याला टोकलं जातं. तर त्यावेळेस एक सौंदर्य तिचं जे आपण बघत असतो ते तिच्याकडनं काढून घेतलं जातं आणि त्यावेळेस काय होईल, अशा वेळेस तिच्या मनाची अवस्था काय होईल हे कोणीही समजून घेत नाही. बघा, प्रत्येकाला जेव्हा आपण सुंदर छान तयारी करतो, आवरतो, छान छान कपडे घालतो, तेव्हा आपला कॉन्फिडन्स वेगळाच असतो, बरोबर आहे ना? आणि जर आपण एखाद्या वेळेस नीट आवरलं नाही, दिवसभर तसंच केस न विंचरता कसंही बसलो, घरातच बसून राहिलो, तर आपला मूड खराब होतो, आपला कॉन्फिडन्स कमी होतो, आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट राहत नाही, बरोबर आहे? तर अशा वेळेस जेव्हा एखाद्या स्त्रीकडून तिचे दागिने, तिच्या बांगड्यांचा कलर, कपड्यांचा कलर अशी तिला चॉईस दिली झाली तर तिच्यावर, तिच्या मनावर काय बिंबवत असेल किंवा किती वाईट वाटत असेल तिला, हे आपल्याला समजायला हवं. तर हे आपणच आपलं ठरवायला हवं की आपण कुठल्या रंगाच्या कपड्यांमध्ये सुंदर कॉन्फिडंट फील करतो, आपल्याला काय घालायला आवडतं, आपण कशामध्ये सुंदर दिसतो, कशा काय घातलं की काय राहिलं, कसं राहिलं की आपल्याला कॉन्फिडंट वाटतं, हे आपण ठरवायचं आहे. कारण बघा, बऱ्याच स्त्रियांचे म्हणजे जे आपण जे करत असतो, शृंगार म्हणतो त्याला, तो नवऱ्यासाठी असतो. मग तो गेल्यावरही त्याच्या आठवणी किंवा त्याच्या ज्या मेमरीज आहेत त्या जिवंत ठेवू शकतो ना आपण. त्यासाठी आपण काही असं खूपच मरगळल्यासारखं किंवा कसेही पांढऱ्या रंगाचे वस्त्र, पांढरा रंगही खूप पवित्रतेचं प प्रतीक आहे, पण असं मरगळलेलं जीवन न जगता एक सुंदर, हॅप्पी, हेल्दी कसं जगता येईल याचाच विचार करावा. कोणी काही म्हणत नसतं, हे आपण आपल्या मनाचं बाऊ केलेला असतो की हा असं म्हणेल, तो तसं म्हणेल. आजकाल सगळे आपल्या आयुष्यामध्ये इतके व्यस्त आहेत की त्यांना आपल्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. आणि त्यावेळी जर आपण असं म्हणत राहिलो की नाही हे घातलं तर मला हा नाव ठेवेल, अशी टिकली लावली तर हा नाव ठेवेल, किंवा बांगड्या हिरव्या नको फंक्शनला वगैरे, तर असं काही नसतं. सगळे रंग सुंदर आहेत, सगळ्या रंगाचे तुम्ही यूज करू शकता, सगळे रंग आपल्याला निसर्गाने दिले आहेत. तर त्यावेळेस आपणच का भेदभाव करायचा? आपण आपल्या स्वतःला सुंदर कसं बनवता येईल, सुंदर कसं राहता येईल, कॉन्फिडन्स. सुंदर म्हणजे असं नाही म्हणत की खूप सुंदर असं तुम्ही त्या भरजरी साड्या घाला, पण ज्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल, त्याच्यामध्ये तुम्हाला असं छान वाटेल, कॉन्फिडंट वाटेल, त्या गोष्टी तुम्ही नक्की करायला हव्या. वर्किंग वुमन असतात त्यांच्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात, त्या स्वतः आर्थिक फायनान्शियली म्हणजे स्टेबल असतात, त्यामुळे त्यांना असे प्रॉब्लेम्स कमी येतात. पण ज्या गृहिणी, ज्या होममेकर आहेत त्यांना असे प्रॉब्लेम्स येत येतात आणि येत बघितलेत मी असे डोळ्यांनी. तर त्यावेळेस त्यांनी काय करावं, तर त्यांनी थोडंसं आपल्या आर्थिक बाजू थोडीशी भक्कम होईल याच्याकडे लक्ष देत थोडा छोटा मोठा बिझनेस, छोटं मोठंसं काहीतरी कार्य करावं की ज्याच्यातनं आपण अर्निंग पण करू आणि ज्याच्यातनं आपण कॉन्फिडन्स आपला वाढेल. असं नाही की काहीतरी ही परिस्थिती आली आहे तर आता मी याचा सामना कसं करू किंवा कुठे जाऊ, कोणा कोणाला मदत मागू, कसं राहू, कुठलं काय करू, म्हणजे हे कुठलंही मनात बाऊ करून न करता तुम्ही तुमच्या दिशेने झेप घ्या. तुम्ही पुढे जाणार, तुम्ही तुमच्या मुलांनाही मोठं करणार. ज्याचं दुःख त्यालाच कळत असतं हे जरी खरं असेल तरीही आपण या गोष्टीमधनं कधीतरी बाहेर पडावंच लागणार आहे. कारण आयुष्य हे एकदाच मिळतं, त्याचं सुवर्णरूपी पान आपल्याला कसं कोम कोमेजून टाकायचं आहे का ते फुलवायचं आहे हे आपणच ठरवायचं असतं. आपले मुलं जे खूप लहान आहे, अजून ज्यांनी काहीही बघितलेलं नाही, त्यांच्यासाठीही आपण खूप छान त्यांना एक प्रेरणा म्हणून जगू शकतो. तर हे माझे काही विचार मी आज तुमच्याबरोबर शेअर केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching my video. Bye bye.